सध्या देशभरात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी किंवा मृत्यू झालेल्या अनेक घटना घडत आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मनात मात्र भीतीचं वातावरण तयार झालंय. आणि आता मात्र या सगळ्याची दखल सुप्रीम कोर्टानं घेतली आहे. काही महत्त्वाच्या सूचनाही त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. बघूयात भटक्या कुत्र्यांची घेतल्या घेण्यात आलेली ही सुप्रीम दखल.
भटक्या कुत्र्यांवर सुप्रीम उपाय. भटक्या कुत्र्यांचा उपद्रव थांबणार? भटक्या कुत्र्यांना शेल्टर होममध्ये हलवा, सुप्रीम कोर्ट. प्रशासकीय अधिकाऱ्यांना कोर्टानं धारेवर धरलं. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात अनेक लहान मुलं आणि वृद्ध जखमी झालेत. त्यापैकी अनेकांचा कुत्रा चावल्यानं मृत्यूही झालाय. रात्री अपरात्री रस्त्यावरून जाताना सर्वसामान्य नागरिकांनाही भटक्या कुत्र्यांची भीती वाटते. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी करणाऱ्या अनेक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झाल्यात. श्वानप्रेमींनी याबाबत भूतदयेनं विचार करावा अशा याचिका केल्यात. या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती संदीप मेहता आणि न्यायमूर्ती एन व्ही अंजारिया यांच्या खंडपीठानं महत्त्वाचे आदेश जारी केलेत. सार्वजनिक ठिकाणांवरून भटक्या कुत्र्यांना ताबडतोब हटवा. भटक्या कुत्र्यांना विशेष निवारा केंद्रात ठेवा. त्याआधी कुत्र्यांची नसबंदी आणि लसीकरण करा. नसबंदीनंतर भटक्या कुत्र्यांना पुन्हा त्याच भागात सोडू नका. रुग्णालय, शाळा, कॉलेज परिसरात कुंपण घाला. सर्व राज्य आणि राष्ट्रीय महामार्गावरून भटक्या कुत्र्यांना हटवा असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. भटक्या कुत्र्यांबाबतच्या या आदेशांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी स्थानिक प्रशासनावर टाकण्यात आली आहे. येत्या दोन आठवड्यांमध्ये अशा सर्व सार्वजनिक ठिकाणांची यादी प्रशासनानं तयार करावी आणि त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी असंही न्यायालयानं बजावलंय. आठ आठवड्यानंतर तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केलेल्या कारवाई संदर्भातला अहवाल सादर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं प्रशासनाला दिलेले आहेत. भटक्या कुत्र्यांबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर श्वानप्रेमींमध्ये मोठी निराशा पसरली. याचिकाकर्ता वकील ननिता शर्मा यांना तर आपले अश्रू अनावर झाले. माध्यमांशी बोलताना त्या ढसाढसा रडल्या.
इतना हार्श ऑर्डर आज पास हुआ है, but I still have hope, I still believe in the divine justice कि जो बेज़बान जानवर है उसके साथ इतनी नाइंसाफ़ी, उनको तो पता भी नहीं है कि उनके साथ क्या होने जा रहा है.
This judgment is even worse than the Justice Pardiwala judgment because it is outright anti-India and anti-human beings.
Even if I am an animal lover, the point is I do not want dogs on the road attacking me, right? Now you have given an order saying that they should be removed from schools, colleges, railway stations, bus stops, and stadia, yeah, and hospitals. That is thirty lakh dogs. You have not said take them to shelters because you don't have any. So you want to build shelters for them, then what that is what Justice Pardiwala did.
खरं तर भटक्या कुत्र्यांचा मुद्दा दिल्लीतील एका याचिकेमुळे सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलाय. प्रारंभी दिल्लीपुरताच मर्यादित असलेल्या या प्रकरणाचा आवाका सर्वोच्च न्यायालयानं देशभरातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांपर्यंत व्यापक केला. त्यामुळे हे आदेश दिल्लीपासून गल्लीपर्यंत सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना लागू असणार आहेत. Bureau report, Pudhari news.